कवितेचं नाव आहे कविताच. आज खूप दिवसांनी कविता भेटली. आज खूप दिवसांनी कविता भेटली. म्हणाली माझी विचारपूस सोडली. म्हणाली माझी विचारपूस सोडली. हसून मीही गोंधळात पडली. हसून मीही गोंधळात पडली. नाही ग वेळ मिळत नाही म्हणाले. नाही ग वेळ मिळत नाही हल्ली. ते तर दिसतेच मला म्हणाले. ते तर दिसतेच मला म्हणाली. पण तुझं अस्तित्व ते बाई, पण तुझं ते अस्तित्व बाई विसरू नकोस घाई गर्दीत म्हणाली. विसरू नकोस घाई गर्दीत म्हणाली. प्रत्येक क्षण जपायला शिक म्हणाले. प्रत्येक क्षण जपायला शिक म्हणाले. कामं काय येतील जातील, कामं काय येतील जातील, त्यातल्या त्यात तुला जप म्हणाले. कामं काय येतील जातील, त्यातल्या त्यात तुला जप म्हणाली. आज होते म्हणून उद्या नाही होणार म्हणाले. आज होते म्हणून उद्या जमणार नाही म्हणाली. तू केलं नाही म्हणून कुणाचं अडणार नाही म्हणाले. तू केलं नाही म्हणून कुणाचं अडणार नाही म्हणाले. मिश्किलपणे मीही हसली. मिश्किलपणे मीही हसली. डोळ्यातले अश्रू पुसत म्हटले, मला आणि काय पाहिजे. मिश्किलपणे मीही हसली. डोळ्यातले अश्रू पुसत मी म्हणाले, मला आणि काय पाहिजे. तू आहे ना समजून घेणारी माझी आपली. तू आहे ना समजून घेणारी माझी आपली.
वा.
धन्यवाद.